मुंबई वडोदरा महामार्गासाठी बुलेट ट्रेन प्रकल्पासाठी मोठ्या प्रमाणात अवैध माती मुरूम उत्खनन करण्याचे काम गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू होते. नागरिकांनी थेट जिल्हाधिकारी गौण खनिज भरारी पथकाचे सूर्यवंशी यांना माहिती दिल्यानंतर रात्री व पहाटेपासून माती मुरूम घेऊन जाणाऱ्या ट्रक पकडण्यात यश आले. पालघर जिल्हाधिकारी, अप्पर जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली गौण खनिज पथकाचे मारुती सूर्यवंशी यांनी ही कारवाई केली. तर भरारी पथक येणार ही माहिती मिळताच अनेक ठेकेदारांनी जेसीबी, ट्रक बंद ठेवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे दररोज चालणाऱ्या अवैध माती मुरुमकडे संबंधित तलाठी सर्कल यांचे दुर्लक्ष होते हे आता स्पष्ट दिसते. तर वानगाव चिंचणी या ठिकाणी समुद्राची वाळू भरलेला ट्रक पोलीस चौकीला जमा करण्यात आलाय. एकंदरीत मोठ्या प्रकल्पासाठी माती मुरुम दगड उत्खनन करत असताना रॉयल्टी भरणे बंधनकारक असताना सुद्धा जिल्हाधिकारी कार्यालयाला रॉयल्टी घेतली असे सांगून मोठ्या प्रमाणात अवैध वाहतूक होताना दिसते. तर काही ठिकाणी एकाच रॉयल्टीवरती दिवसभरात अनेक फेऱ्या मारण्याचे काम हे ठेकेदार करतायत. तर अवैध वाहतुकीमुळे, अवजड वाहतुकीमुळे ग्रामीण भागातील रस्ते मात्र पूर्णपणे खराब करण्यात आले. यामध्ये तलावामधील गाळ काढणे, काही ठिकाणी शेतकऱ्यांना तलाव करून देणे अशा विविध बाबी बनाव करून सर्वच माती मुरूम मुंबई वडोदरा एक्सप्रेस व बुलेट ट्रेन करोड मार्गासाठी वापरण्यात येते. मात्र याकडे स्थानिक तलाठी सर्कल यांचे पूर्णपणे दुर्लक्ष होत असून आर्थिक मलेद्यापुढे सर्व शरणागती पत्करलेली दिसते. दरम्यान गौण खनिज पथकाचे प्रमुख मारुती सूर्यवंशी यांनी केलेल्या धडक कारवाईचे सर्वत्र कौतुक होत असून त्यांच्यासोबत असलेल्या पोलीस दलाचे कर्मचाऱ्यांचे देखील कौतुक होत आहे.